नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमदार राजूबाबा आवळे व आमदार ऋतुराज पाटील निवडून यावे यासाठी सर्वच देवांना साकडे. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे रेंदाळ ग्रामपंचायतीचे सदस्य महेश कोरवी व सदानंद कांबळे यांनी हुपरीतील ग्रामदैवत श्री अंबाबाई देवीला अभिषेक घालून श्री अंबाबाई देवीपासून श्री कोल्हापूरची अंबाबाई देवी तेथून ज्योतिबाला पायी चालत जाऊन आमदार राजूबाबा आवळे व आमदार ऋतुराज पाटील हे निवडून यावे, तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे सर्वच आमदार निवडून यावे यासाठी सर्वच देवांना साकडे घातले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
जय महाराष्ट्र. मी रेंदाळ ग्रामाचा सदस्य महेश कुर्वी तसेच माझे मित्र सदानंद कांबळे महाविकास आघाडीचा प्रचार करण्यासाठी व महाविकास आघाडीमधील सर्व काही काही उमेदवार त्याच पद्धतीनं अतिविशेष म्हणजे या ठिकाणी हातकणंगल्याचे लाडके लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार या ठिकाणी राजूबाबा आवळे तसेच दक्षिणचे तरुण तडफदार युवा नेतृत्व ऋतुराजदादा पाटील हे निवडून येण्यासाठी रेंदाळ, हुपरी, पट्टणकडोली, कोल्हापूर महालक्ष्मी तसेच या ठिकाणी ज्योतिबा या ठिकाणी चरणी जाऊन ज्योतिबा चरणी या ठिकाणी जाऊन आणि आम्ही साकडे घालून या ठिकाणी पायी दिंडी काढलेली आहे. या ठिकाणी चांगल्या चांगल्या पद्धतीनं हे सर्वच आमचे उमेदवार निवडून येण्यासाठी आम्ही ज्योतिबाला या ठिकाणी चालत जाऊन साकडं घालून त्या ठिकाणी त्यांना निवडून येण्यासाठी देवचरणी प्रार्थना करणार आहोत.